चल म्हणून आपण टीव्ही बघत बसू.
चल.
आयु, कोण आहे मम्मी? तिथं कोणतरी आहे. मम्मी, तिथं कोण आहे?
कोण आहे? कोण आहे?
इथे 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 कोणतरी.
कोण बसले? काय झालं? अय्यो, खरंच ना, तिथं कोणतरी बसले वाटतं.
ई, कोण आहे?
कोण आहे? अय्यो, हे भूत आहे वाटतं.
मी भूत आहे.
भूत. आज भूताला काय पाहिजे? भूत काय आलंय घरी?
भूत भूत का आले रे?
चिकन.
चिकन? चिकन तर नाही आहे आमच्याकडे.
नाही तर मी तुला धरलं.
हा.
भूत लांब जाणार.
ओ अरे भूत, भूत, भूता तुला काय पाहिजे?
कशाला आले भूत? कशाला आली तू? जा ना. भूत, तू इथं कशाला आली? जा ना. आमच्या घरी चिकन नाही. आमच्या घरी कोण चिकन खात नाही. आयु,
मी तुम्हाला तिघांना पकडन.
म्हणून तू इथे, म्हणून तू
कॅमेरा पुढे माग. इकडे ये ना.
म्हणून चला आपण टीव्ही बघू.
तर
आयु, तिथं कोणतरी आहे मम्मी, तिथं कोणतरी आहे.
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? काय झालं?
इथे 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 कोणतरी.
अयो, खरंच इथं कोणतरी बसलेलं वाटतंय.
ओ मा, उठला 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 उठला.
कोण आहे हे? कोण आहे?
मी भूत
कोण आहे?
ई, ते भूत
आहे.
भूता तुला काय पाहिजे? भूता तुला काय पाहिजे?
भूता, तुला काय पाहिजे?
चिकन.
आमच्या घरी चिकन नाहीच नाही. आम्ही कोण नाही चिकन खात.
नाही तर मी तुमच्या तिघांना पकडीन.
काय पाहिजे भूता तुला?
भूत, आमच्या घरी काय नाही. जाऊ.
आमच्या घरी कशाला आला तू?
मला चिकन.
ए ला, जवळ नको येऊ. लांब जा, लांब जा, लांब जा. जवळ नको येऊ.
लांब लांब जा, लांब जा, लांब जा, लांब जा.
लांब जा, लांब जा. कोण आहे हे? भूत आहे.
ई, भूत
भूता तुला काय पाहिजे? तिकडं काय चाललं कोपऱ्यामध्ये?
चिकन, नाही तर मी तुमच्या घरातून नाही निघून जाईल.
नाही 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 नाही, आमच्याकडे चिकन वगैरे आम्ही खात नाही भूता.
भूता
भूता तुझं
आम्हाला
जा.
नाव काय? भूता तुझं नाव काय?
माझं नाव भूतिशा.
भूता भूता भूता, तू कुठं चालली?
मी तिथं बसायला.
भूत,
अयो, या भूताला काय झालंय? भूताला काय झालंय? या भूताला
भूताला काय झाले?
तिथं काय झालंय
भूताला
मोनू, काय झाले?
माहित नाही मला.
ओ, भूताला काहीतरी झाले.
काय झालंय? भूताला काय झालंय?
काय माहित.
ए भूता, तुला काय झालंय? असं काय करायला लागलं भूत?
मला चिकन दे.
आमच्या घरी कशाला आला भूता तू?
चिकन नाही आमच्या घरी भूत. प्लीज जा ना निघून. आमच्या घरी काय नाही, आम्ही कोण चिकन खात नाही.
चिकन.
आ!
ए भूत अंगावर यायला लागलंय, अंगावर यायला लागलंय.
हट, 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 हट.
अरे हे आमच्या मोनूला काय करू नको भूता.
तर वाटते मला तर बाबा.
ए!
कोणी आवाज नाही करायची.
अयो. ऊ.
अयो, ए भूत लय डेंजर आहे. इकडे या, इकडे या. ते मारते भूत. इकडे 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 इकडे. ते भूत मारते वाटतं. काहीतरी झालंय त्या भूताला, कोणतरी अंगात आलंय वाटतं ते भूताच्या. ए भूता, तू कुठे राहतो? भूता, तू कुठे राहतो? भूता, तू कुठे राहतो? कुठे राहतो भूता?
मी तिथं राहते.
बाटली बाबा.
कुठे राहते भूता तू?
मी माझ्या दुसऱ्या बिल्डिंगला राहते.
दुसऱ्या बिल्डिंग मध्ये? म्हणजे तुमचं भूतांचं घर आहे का तिकडं?
हा.
नरक मसी असेल.
हम्म. अरे काय झालंय, काय झालंय, काय झालंय? ए भूता, तिकडं कुठे चालला आमच्या कपाटाकडे भूता? ए भूता, चल तू घराच्या बाहेर जा.
मी तुला पकडीन.
अरे अरे अरे, सॉरी सॉरी, लांब हो, लांब हो देवेश, लांब हो, लांब हो देवी.
सॉरी भूताचा आणा. आमच्या घरी काय काम, आम्ही कोण चिकन नाही खात.
ए भूता, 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 तिकडे नको जाऊ भूता, आमचं कपाट आहे, तिकडे नको जाऊ भूता, तू आमच्या घरातून जा भूता. अरे हे भूत काय जातच नाहीये, कसं करायचं?
माहित नाही. तू इकडे ये.
अरे हे काय म्हणताय, काय म्हणताय मोनूला?
तू बस.
अरे अरे मोनूला काय करताय हे?
मी नाही बसणार.
मोनूला काय करताय?
पकडी इथं.
मोनूला काय करताय? का बस म्हणताय मोनूला भूत हे? काय बस म्हणताय?
म्हणून उठ उठ उठ, ओ, मग, उठ, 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 उठ. ते भूत काहीतरी करेल.